राखी बांधायला आलेल्या बहिणीचा भावासमोरच अपघाती मृत्यू झाले असून ही दुर्दैवी घटना पुणे सोलापूर महामार्गावर बोरीभडक चंदनवाडी तालुका दौंड गावच्या हद्दीत गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वैशाली नितीन शेंडगे, वयवर्ष सव्वीस, राहणार हडपसर मंतरवाडी, तालुका हवेली असा मृत्यू पडलेल्या बहिणीचं नाव आहे. बहीण राखी बांधण्यासाठी आली असता तिचा भाऊ विलास विश्वनाथ कोपनर हे तिला घेऊन दुचाकीवरून पुणे सोलापूर महामार्गावरून जात होते. हॉटेल जय भवानी समोर आले असताना पाठीमागून आलेल्या पुणेकडून सोलापूरकडे जाणाऱ्या कार क्रमांक एम एच बेचाळीस झेड एक्केचाळीस सत्तेचाळीस सफारी गाडीने जोरात धडक दिली. तसेच वैशाली हिला गाडीने फरफटत ओढत नेले. डोक्याला हातापायाला किरकोळ व गंभीर मार लागल्याने व ती जागीच बेशुद्ध पडल्याने तेथील लोकांनी रुग्णवाहिका बोलावून रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. आजकाल भारतातच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी अपघात घडत आहेत. तुम्ही जर विचार केला तर भारताच्या बाहेर सुद्धा अनेक गाड्या चालवणारे आहेत, परंतु आपल्या तुलनेत त्यांच्याकडे अपघाताचं प्रमाण खूपच कमी आहे. याचं कारण म्हणजे ते नियम पाळतात. कारण त्या लोकांना माहीत आहे की आपल्या जीवापेक्षा गाडी काही मोठी नाही, त्यामुळे स्पीड लिमिटमध्ये गाडी चालवणं तसेच वाहतुकीचा नियम पाळणं हे त्यांच्यामध्ये दिसून येतो आणि याचीच गरज वाटल्यास आपल्यामध्ये सुद्धा पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.